मित्रांनो, तुम्हाला असं मला वाटतं बरं का, मला वाटतंय, तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही सांगा आणि आपल्या कॉमेंटमध्ये पण जर व्यक्त झालात तर मला आनंद होईल. मुळामध्ये कसं आहे की शिंदे साहेब ज्या वेळेला शिवसेनेमधून म्हणजे उद्धवच्या याच्यातून बाहेर पडले त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आमच्या दृष्टीने हिंदुत्व हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ते काँग्रेस बरोबर जात आहेत आणि काँग्रेस ही मुसलमान, दलित, आदिवासी आणि असं सगळं जे काय कडबोड करून आहे तर त्याच्यामध्ये हिंदुत्वाला धक्का बसतो, त्यामुळे आम्ही म्हणजे तो एक महत्त्वाचा मुद्दा. भारतीय जनता पक्षाबाबत तर फडणवीसच म्हणाले होते की हिंदुत्व हा भारतीय जनता पक्षाचा प्राण आहे, हिंदुत्व म्हणजेच भाजपा आहे असं म्हणाले होते की नाही? म्हणाले होते. तर मग तेही हिंदुत्वाचा नारा बुलंद करतात. ही गोष्ट खरी आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळेला हिंदू मतदार थोडा गाफील होता, त्याला असं वाटलं नाही की मुसलमान एवढं ताकदीने एकजुटीने मतदान करून चारशे पारचं स्वप्न उधळून तर लावतीलच, पण मोदींना मेजॉरिटी देणार नाही असं वाटलं नव्हतं. पण जेव्हा ती मेजॉरिटी मिळाली नाही आणि सरकारी दोन कोपऱ्यांवर उभं करायची वेळ आली तेव्हा हिंदू सावध झाला. अरे बाबा बाबा बाबा, आता मोदींसारख्याची जर वाताहत मुसलमानांनी एक येऊन लावली तर आपण आता हिंदूंनी एक यायला पाहिजे. मग त्याचा परिणाम आपल्याला यावेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेत दिसला की महाराष्ट्रामध्ये इतके घाबरले होते सगळे हिंदू की बाप रे, आता देशावर येणारच म्हणजे आता इथे मोगल परतच येणार, काँग्रेस येणार म्हणजे काय येणार, मोगलच परत येणार. हा, सगळेच औरंगजेब पासून सगळे त्यांचीच वंशावळ जी आहे ती परत काँग्रेसच्या नावाखाली पुढे येणार आणि राहुल होणार म्हणजे काय, पाकिस्तानचाच पंतप्रधान झाल्यासारखं, भारताचा पंतप्रधान झाल्यासारखं असणार. मग ते माहोल माहोल खूप तयार झाला, घाबरले हिंदू आणि सगळे एक झाले आणि त्यांनी एकजुटीने भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला त्यांच्याबरोबर असलेले त्यांना मतदान केलं आणि त्यामुळे प्रचंड प्रमाणावर इथे महायुती निवडून आली. दोन तृतीयांश बहुमत, सफाया झाला बाकी सगळ्यांचा. आता मला सांगा की त्यावेळेला जी आपल्या महाराष्ट्रामध्ये, आता बिहार बिहारमध्ये तसं बदल पण बहिणींचा वाटा मोठा होता, आपल्या इथे होता, पण महत्वाची गोष्ट अशी की हिंदुत्वाचा नारा बुलंद होता. आता मला दोन गोष्टी जाणवतात बरं का मित्रांनो, की पहिली गोष्ट अशी आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये एकतर इतका सावळा गोंधळ झालेला आहे की मला याच्यातून हिंदुत्वाचा मुद्दा पूर्णपणे हरवलेला दिसतो. मला कोण हिंदुत्वाबद्दल बोलतोय? कोण बोलतोय? भारतीय जनता पक्ष बोलतोय? अजिबात नाही. एकनाथ शिंदे बोलतायत? बिलकुल नाही. अजित पवार? प्रश्नच नाही. मग हिंदुत्वाचा मुद्द्यावर या निवडणुका लढवल्या जात आहेत का? या प्रश्नाचं माझं उत्तर आहे बिलकुल नाही, झिरो, अजिबात नाही. तुम्हाला कबूल आहे? हो. अरे कबूल व्हायला पाहिजे मित्रांनो. नाही म्हणून काय करणार तुम्ही? कुठे हिंदुत्वाची चर्चा आहे का भाषा आहे का काय अजेंडा आहे? एक तर बेसिकली कसं आहे ना की स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका ही स्थानिक अशा स्वरूपाचे असतात. म्हणजे सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मोठ्या मगरी बिगरी असे असतात किंवा अशी अवाढव्य वगैरे वगैरे असतात, ते सगळे दिल्लीत असतात. मग त्यांच्यापेक्षा जरा थोडे हां कमी अवाढव्य असे राज्य पातळीवर असतात. पण हे तुमचे जे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषदा, अगदी महापालिका वगैरे, तर ह्या लेवलवरचे ते नगरसेवक वगैरे म्हणजे त्यांना मी नाही मी नाही म्हणालो, पण बावनकुळे एकदा असं म्हणाले होते आणि ते आता काय टीव्हीवर दाखवतात हल्ली, त्यामुळे त्यांना इन्कार करायला स्कोप नाही. ते म्हणाले की ही स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे, त्यामुळे इथे इथे तुम्हाला मोठे मगरमच्छ, देवमासे, हत्ती वगैरे दिसणार नाही. ही पाली सरडे झुरळ यांची निवडणूक आहे. <laughs> बावनकुळे बोलू शकतात बाबा असं. मी पण ऐकलं, मी अरे कमाल आहे यार, बावनकुळे काय बोलतो ते पाली सरडे झुरळ आहेत म्हणे नगरसेवक म्हणजे. पण what ever it is, पण त्या पाली सरड्या झुरळांच्या निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा काय संबंध आहे? मुळामध्ये स्थानिक पातळीवर जात ठीक आहे, धर्माच्या मुद्द्यावर लढली जाते का निवडणूक? नाही. मग मी तुम्हाला सांगतो की धर्माच्या बदल्यामध्ये काय काय कशा कशाने रिप्लेस केलाय. हिंदुत्वाचा मुद्दा साफ गेला, कबूल? हा कबूल, चला. मग मी तुम्हाला सांगतो की काय काय गोष्टींनी ही निवडणूक इन्फ्लुएन्स केली आहे किंवा रिप्लेस केला हिंदुत्वाचा मुद्दा. एक, जात. माझ्या जातीचा आहे त्याला मला मतं द्यायची. अगदी सगळं, अगदी खेडेगावापासून तर ते उपनगर, नगर, महापालिका सगळीकडे पहिला लोकांच्या डोक्यात मुद्दा येणार हा माझ्या जातीचा आहे का, बा चला जात झाली. मग भाषा, हा माझ्या भाषेचा आहे का? मुंबईत तर भाषिक मतदान होणार आहे. यावेळेला मी भविष्य केलंय की दोनशे सत्तावीस पैकी दीडशे अमराठी निवडून येणार आहेत, कारण मुंबईत आता अठरा टक्केच मतदार मराठी आहेत, बाकी बहात्तर टक्के आहेत अमराठी. ते आशिष शेलार उदीच नाही म्हणाले की हिंदू असेल मराठीत असेल असं नाही महापौर. मग त्यामुळे चिडून जरी अगदी अठरा टक्के मतदान मराठींनी एकत्र केलं आणि ते उद्धव आणि राजला केलं, काँग्रेसला तर ते करू शकत नाहीत, पण काँग्रेस ही मराठ्यांच्या मराठी माणसाच्या विरोधातलीच आहे. शरद पवारांच्या याचं काय न जमेत ना खर्चात आहे मुंबईमध्ये, पण तरी केलं तरी देखील मराठी महापौर ही शक्यता आहे. आणि ते म्हणतील वर की हिंदुत्वाचा झेंडा झेंडा असं करणार. आशिष शेलार सांगूनच टाकलाय, मी नाही सांगू शकत मराठी असेल का, त्याचं कारण त्यांनी सरळच युक्तिवाद मांडलाय की जर मुंबईमध्ये अठ्याहत्तर टक्के अमराठी आहेत तर अमराठींचा महापौर झाला तर काय गैर आहे. आणि शिवसेनेने मुरलीधरांना पाठिंबा दिला होता, ते कुठे मराठी होते? कितीतरी काँग्रेसचे महापौर इतर आले, त्यांना पाठिंबा दिलाय, तुम्ही उमेदवारांना दिलाय. आणि तुमचे राज्यसभेचे शिवसेनेचे सगळे खासदार जे पैसे देऊन झाले, हो झाले ना, किती कोटी दिले हे पण सगळ्यांना माहिती आहे, कोणी कोणी कुठल्या उद्योगपतीने किती कोटी दिले आणि तो राज्यसभा मेंबर झाला शिवसेनेचा, जाहीर आहे. मग ते कुठे मराठी होते? तेव्हा चाललं तुम्हाला मराठी हं खासदार चालला, प्रियंका चतुर्वेदी मराठी का? हा संजय निरुपम मराठी होता का? तो तर सगळ्या बिहारी यांचा बाप होता ना, तो तुम्ही सांभाळा. त्याच्याकरता तुम्ही हिंदी पेपर पण काढलात भैया लोकांकरता, उत्तर भारतीयांकरता, भैया नाही म्हणायचं ना, का चालतं भैया म्हणलेलं माहित नाही मला काय संसदीय नाही, पण ते केलं ना. त्यामुळे अमराठी महापौर होऊ शकतो मुंबईचा, कारण अठ्याहत्तर टक्के लोक अमराठी आहेत. हिंदू होईल ओके, पण मुद्दा असेल का तो? तर मग पहिला मुद्दा जात, धर्म हा विषय संपला, हिंदुत्व हा विषय संपला. पण गंमत बघा की हिंदूंसाठी हिंदुत्व हा मुद्दा संपला, पण तो मुसलमानांसाठी नाही ना बाबा संपला. हे विधान माझ्या लक्षात घेताय का तुम्ही? हिंदूंसाठी हिंदुत्व संपलं, पण मुसलमानांसाठी त्यांचं मुसलमानाचं काय माहिती, मुसलमानालाच वोट देणार शंभर टक्के, ते नाही देणार. त्याच्या त्यात मग ते काम असं करणार की निवडून कोण येणार आहे. मग तुम्हाला मुंबईमध्ये कदाचित जसं बिहारमध्ये घडलं की बिहारमध्ये चार काँग्रेसवाले आणि पाच एम I am वाले आले, यावेळेला मुंबईत मी सांगतो तुम्हाला अबू आझमीची समाजवादी पार्टी राहणार नाही, दुसऱ्या पार्टी राहणार नाही मुसलमानाच्या. एम I एमचे किमान आठ ते दहा लोक निवडून येणार. जेवढ्या मुसलमान वस्त्या आहेत त्या सगळ्या मुसलमान वस्त्या समाजवादी पार्टीचा चालणार नाही, काँग्रेसचं चालणार नाही, ह्यांचं तर चालणारच नाही. उद्धव मध्यंतरी मुसलमानांचा मसिहा वगैरे झाला होता, पण आता परत मला नाही वाटत त्याला मराठीचं वळण आल्यामुळे त्याला ते मुसलमान मसिहा वगैरे मानणार नाही, आणि काँग्रेस दूर गेली तर ते वोट पण येणार नाही त्याला. पण एम I एमचे दहा पंधरा लिहून घ्या, लिहून ठेवा. तर त्यामुळे महापौर या संदर्भावर या निवडणुकीत महाराष्ट्रातच एकूण पहिलं जात, दुसरं भाषा, भाषा हा विषय मुंबईत प्रभावी आहे. मुसलमानांसाठी धर्म, ख्रिश्चनांसाठी धर्म, बौद्धांसाठी धर्म. येस येस, बौद्ध समाजाचे मतदार चुकूनही देणार नाही ते दुसऱ्या कोणाला, तिथे जो बौद्ध समाजाचा उमेदवार असेल त्यालाच देतील. भाषा, प्रदेश, हा उत्तर प्रदेशी आहे, हा बिहारी आहे, त्याचा परत विचार होणार. आणि या सगळ्यानंतर पैसे कोण देतो, पण तो कदाचित या चारपेक्षा महत्वाचा. या वेळेला आता नितेश राणे म्हणाले की पंचवीस हजार भाव चालू आहे मतदाराचा, एका मतदाराला. घरात चार माणसं एक लाख रुपये, सहा माणसं दीड लाख रुपये, आठ माणसं दोन लाख रुपये, यार आज कुठे. पण मुंबईमध्ये आता ठाण्यामध्ये आणि मुंबईमध्ये जो भाव आता ऐकतोय मी या क्षणाला तो पाच हजार चाललाय पर मत, एका मतामागे पाच हजार. त्यामुळे किती कोटी रुपये खर्च करून हे सगळं जात, धर्म, भाषा सगळं सगळं गुंडाळून पैशाच्या बळावरही निवडणुका व्हायला होणार आहेत, होणार आहेत. त्यामुळे डिसाइडिंग फॅक्टर हिंदुत्व नाही. मग नंबर एक वर काय मी देतो, नंबर एक पैशाला, नंबर दोन जातीला, नंबर तीन भाषेला, नंबर चार प्रदेशाला, आणि नंबर पाच काही काम वगैरे केलं होतं का, आणि पार्टी. पार्टी पाचव्या क्रमांकावर आहे. हा भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे का उबाठाचा आहे का, हे पाचव्या क्रमांकावर. ओके, समजलं, विषय संपला, धन्यवाद.